nikhil wagle हा कोणी पत्रकार नाही, तो स्वस्तात परत गेला. pune भाजपचं काम अपुरं असून त्यांनी ते पूर्ण करावं, नाहीतर मला बोलवा अशी उघड धमकी भाजपचे आमदार nitesh rane यांनी दिली आहे. nitesh rane यांनी काहीच दिवसांपूर्वी त्यांच्यावर संघाचे संस्कार असून वैयक्तिक टीका करणार नसल्याचं सांगितलं होतं. आता त्यांनी थेट उघड धमकी दिली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अडवाणी यांच्यावर nikhil wagle यांनी टीका केली होती. त्यानंतर पुण्यातील निर्भय बनो या कार्यक्रमात जाताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी nikhil wagle यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. त्यामध्ये nikhil wagle यांची गाडीही फोडण्यात आली होती. पुण्यातील त्या घडलेल्या प्रकारावर भाजपचे आमदार nitesh rane यांनी वक्तव्य करत nikhil wagle यांना थेट धमकीच दिल्याचं दिसून येतंय. pune भाजपचं ते काम अपुरं असून त्यांनी ते पूर्ण करावं, नसेल तर मला बोलवा, आपण ते पूर्ण करू असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.